नमस्कार विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्र हो, आतापर्यंतच्या सगळ्या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ सगळ्यात महत्त्वाचा असण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्यासाठी सगळ्यात मोठी Good News आहे आणि खूप आणि खूप मोठी आनंदाची बातमी सर्व टेटधारकांसाठी आहे. विद्यार्थी मित्र हो, ज्या गोष्टीची सर्व टेटधारक बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होते, पवित्र पोर्टलवरती निवड यादी कधी लागणार याबद्दलची सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. पवित्र पोर्टलवरती याबद्दलची महत्त्वाची सूचना देखील सर्व टेटधारकांना आलेली आहे, ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच शिक्षक भरतीचे महत्त्वाचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहत असतो आणि आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थ्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण प्रत्येक शिक्षक विद्यार्थी मित्रांना या गोष्टी कळायला पाहिजेत. सर विद्यार्थी मित्र हो, बरेच विद्यार्थी मित्र जे आहेत बऱ्याच दिवसापासून ह्या शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत आहेत. अगदी 2017पासूनची विद्यार्थी मित्र जे आहेत ते अगदी डोळे लावून आहेत, कधी शिक्षक भरती होईल, कधी निवड यादी होईल, कारण त्यांचं एक मोठं स्वप्न आहे कधी आपण शिक्षक होऊ. तर त्यांच्यासाठी खूप आणि खूप आनंदाची बातमी आहे विद्यार्थी मित्र हो, ज्या गोष्टीसाठी तुम्ही बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होता त्याचे आता ते दिवस तुमचे आलेले आहेत आता सध्याला आणि खूप मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी आहे. तर विद्यार्थी मित्र हो, तुमचा वेळ जास्तीत जास्त न घेता मी आता व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर विद्यार्थी मित्र हो, ऑलरेडी जे काही प्रेफरन्स फॉर्म तुम्ही पवित्र पोर्टलवरती लॉक केले होते आणि त्यानंतर आता सगळ्यांची नजरा ह्या पवित्र पोर्टलवरती निवड यादी कधी जाहीर होईल आणि आपल्याला कधी नियुक्तीपत्र मिळेल आणि आपली कधी नियुक्ती होईल याच गोष्टीकडे आहे. तर विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला सांगण्यास अतिशय आनंद होत आहे, पवित्र पोर्टलवरती एक महत्त्वाची सूचना देखील आलेली आहे, कारण आता सध्याच्या घडीला पवित्र पोर्टलवरती जे काही निवड यादीचं काम आहे ते 100% झालेलं आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत निवड यादी नेमकी कधी लागणार आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रो, जे काही निवड यादीची प्रक्रिया आहे ती कंप्लीट झालेली आहे. जे काही कॅटेगरी वाईज विद्यार्थ्यांना अनालिसिस करून ज्या काही नियुक्त्यासाठी त्यांना अनालिसिस करून ज्या ज्या कॅटेगरीमध्ये त्यांना ठेवायचं आहे त्या पद्धतीचं सगळं कामकाज आता कंप्लीट झालेलं आहे. ओके, तर 100% ऑलमोस्ट काम कंप्लीट झालेलं आहे आणि आता फक्त आणि फक्त निवड यादी एकच लागायची बाकी आहे. तर विद्यार्थी मित्र हो, जर निवड यादी जी आहे ती साधारण आज संध्याकाळपर्यंत तुमची निवड यादी जाहीर होईल. जरी आज थोडंफार काम जरी टेक्निकल काही राहिलं असेल तर ते उद्या परवा दिवशी तर रविवारी सुट्टी असते, तर साधारण सोमवारपर्यंत तर तुमची निवड यादी 100% लागण्याचं याच्यामध्ये चान्सेस आहेत. आणि पवित्र पोर्टलवरती एक महत्त्वाची सूचना आहे जी प्रत्येक टेटधारकांसाठी खूप आणि खूप महत्त्वाची आहे. विद्यार्थी मित्रो, तुमची निवड यादी तर शक्यतो आज तरी लागेल संध्याकाळपर्यंत किंवा उद्या लागेल, नाहीतर डायरेक्ट सोमवारी तर 100% लागण्याचं चान्स आहे. तर तुम्ही सतत पवित्र पोर्टलवरती पाहत राहा. आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तर अपडेट देणारच आहोत, तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, कारण छोट्या मोठ्या गोष्टीपासून तुम्ही निवड प्रक्रियेपासून वंचित राहू नये, हाच आपला एक यामागचा उद्देश आहे विद्यार्थी मित्रो. चला तुम्हाला दाखवतो मी नेमकी काय सूचना आलेली आहे पवित्र पोर्टलवरती. तर विद्यार्थी मित्रो, तुम्हाला दिसतं इथं स्क्रीनवरती तुम्हाला दाखवतो पहा, शिक्षक पदभरतीबाबत एक प्रसिद्धीपत्र काल जाहीर झालेलं आहे, ते महत्त्वाचं आहे पहा. पवित्र पोर्टलवरील शिक्षक पदभरतीबाबत समाजातील विविध घटकातून आलेल्या सर्व निवेदनांचा, सूचनांचा सर्वकष विचार करण्यात आला आहे. योग्य व प्रचलित शासन नियमाशी सुसंगत असणाऱ्या सर्व सूचनांची दखल घेऊन आवश्यक तो कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे. ओके, त्यानंतर पहा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नियुक्तीसाठी शिफारस पात्र उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. म्हणजे तुमचं सगळं काम ऑलमोस्ट कंप्लीट झालेलं आहे. आता जी काही गुणवत्ता यादी आहे ती लवकरच जाहीर होईल. शिफारस पात्र उमेदवारांनी ज्या ज्या व्यवस्थापनाकडे शिफारस करण्यात येईल त्या व्यवस्थापनामार्फत सर्व मूळ कागदपत्रांची प्रमाणपत्रांची पडताळणी करण्यात येणार आहे. त्यासाठी सर्व नियुक्ती प्राधिकाऱ्यांचा सूचना देण्यात येत आहेत. पहा, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे विद्यार्थी मित्रो. साधारण तुमची निवड यादी तर आज नाही तर सोमवारपर्यंत लागणारच आहे, त्यात काही शंका नाही आहे. पण तुमच्यासाठी जी महत्त्वाची अपडेट आहे, तुम्हाला काय करायचं आहे पहा, इथे तुम्हाला तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते व्यवस्थितरित्या रेडी करून ठेवायचे आहेत, कारण आपल्याला एखाद्या डॉक्युमेंटमुळे तुम्ही त्या भरतीतून बाद झालात तर खूप वाईट वाटेल बऱ्याच विद्यार्थ्यांना. तर पहा, त्यासाठी जे काही तुमचं डॉक्युमेंटेशन तुम्ही सेल्फ सर्टिफाय करताना नोंदवलं होतं त्या सगळ्या डॉक्युमेंट व्यवस्थितरित्या रेडी ठेवा. कुठलंही डॉक्युमेंट जर तुमच्याकडे गहाळ झाला असेल तर ते पाहून घ्या लवकरात लवकर. तर याच्यासाठी देखील तुम्हाला एक मी व्हिडिओ ऑलरेडी बनवला होता की तुम्हाला नेमके डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत. तर विद्यार्थी मित्रो, खूप महत्त्वाची सूचना आहे पहा ही. त्यानंतर पहा, स्वप्रमाणपत्रात नमूद केल्यानुसार आवश्यक सर्व मूळ कागदपत्रे, प्रमाणपत्रे पडताळणीसाठी अभियोग्यताधारकांनी नियुक्ती प्राधिकाऱ्यांना निश्चित मुदतीत उपलब्ध करून द्यावायची आहेत. ती सर्व कागदपत्रे तातडीने तयार ठेवावीत. पहा, जी जी कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत, तुमची पवित्र पोर्टलवरती नियुक्तीपत्र किंवा तुमची निवड यादी लागल्यानंतर लगेचच ज्या प्रोसेस भरतीच्या प्रोसेस होणार आहेत त्या सुरू होतील आणि ज्या प्राधिकाऱ्याकडे तुम्ही निवड यादी तुमची जाहीर होणार आहे आणि जिथं तुम्ही ज्या संस्थेवरती लागणार आहात किंवा ज्या शाळेवरती लागणार आहात तिथं तत्पूर्वी तुमची जी काही डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशनचं काम आहे ते होणार आहे. त्यावेळेस तुम्ही जे जे डॉक्युमेंट्स तिथं दाखवले होते ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथं हजर करावे लागणार आहेत. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पडताळणीसाठी आवश्यक कागदपत्राची अधिक माहितीसाठी जे काही तुम्ही पवित्र पोर्टलवरती जे काही डॉक्युमेंट्स आपण नोंद केले होते सेल्फ सर्टिफाय, ते सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला त्यावेळेस रेडी ठेवायचे आहेत. आणि आता साधारण तुमच्याकडे 1 आणि 2 दिवस एवढेच उरलेले आहेत. लागलं तर आजही तुमची निवड यादी लागू शकते आणि नाहीतर सोमवारी, ओके, किंवा उद्याही लागू शकते. आणि रविवार तर सुट्टी असल्यामुळे ते कामकाज सुट्टी असते, त्यामुळे रविवारी लागण्याची शक्यता कमी असते किंवा लागणार नाही. तर शक्यतो तुमची निवड यादी ही आज संध्याकाळपर्यंत किंवा सोमवारी लागेल. तर आतापर्यंत तर तुम्ही सगळ्या गोष्टीसाठी एवढे वेळ घेत आहात, एवढे पेशन्स ठेवलेलं आहे, अजून थोडे दिवस वेट करा, ओके. आणि तुम्ही तुमची जी काही प्रोसेस आहे ती लवकरच कंप्लीट होणार आहे आणि सगळ्यांना एक Good News मिळेल, सगळ्यांना निवड जी काही नियुक्तीपत्र मिळेल आणि ज्या गोष्टीची तुम्ही वाट पाहत होतात बऱ्याच दिवसापासून ती तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि सगळ्या विद्यार्थी मित्रांना मला शुभेच्छा द्याव्यासं वाटतं आहे की तुमचं अतिशय लास्ट स्टेप आहे आता भरती प्रक्रियेची. यानंतर तुम्हाला डायरेक्ट नियुक्तीपत्र मिळेल आणि तुम्ही एखाद्या शाळेवरती शिक्षक म्हणून रुजू व्हाल. हा सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे, कारण मी पाहतो बरेच माझे जे विद्यार्थी मित्र आहेत ते मला सतत मेसेजेस करत आहेत की सर आम्हाला टेटचा एवढा स्कोर आहे, आमचं शिक्षक भरतीमध्ये होईल का, असं होईल का. तर त्यांना त्यांचं जे इच्छा आहे की खूप अशी प्रबळ शक्ती आहे त्यांची की कुठल्याही प्रकारे बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं अजूनही टेन्शन आहे की अजून आमचं कुठेही नोकरी लागलेली नाही आहे, त्यामुळे बरेच विद्यार्थी खूप टेन्शनमध्ये आहेत. तर त्यांच्यासाठी एक चांगली आता सध्याला संधी आहे. तर 100% होप्स ठेवा, मॅक्सिमम टेटधारकांना याच्यामध्ये संधी मिळेल. आणि अजून एक महत्त्वाचं विद्यार्थी मित्र हो, तुम्ही कुठल्याही अफवा ज्या पसरत आहेत सध्याला, काही जे काही अफवा पसरतील त्याच्यापासून लांब राहा, कारण बरेच दलाल वगैरे तुम्हाला सांगू शकतील की तुम्हाला मार्क कमी असतील तर आम्ही इथे लावून देऊ. तर अशा अफवापासून लांब राहा, अशा अफवांना बळी पडू नका, कारण तुम्ही तुमच्याकडे पैसे खाण्याचे काम करू शकणारे बरेच लोक असतात. त्यामुळे ऑलरेडी जे काही आयुक्तालयाने आपल्याला ऑलरेडी डिक्लेअर केलेलं आहे की जे काही प्रोसेस आहे ही कंप्लीट ट्रान्सपरंट असणार आहे, याच्यामध्ये मॅन्युअली कुठलं याच्या इन्व्हॉल्वमेंट नसणार आहे, पूर्ण कॉम्प्युटराईज असणार आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीचं भ्रष्टाचार याच्यामध्ये चालणार नाही आहे. तर एक पॉझिटिव्ह तुम्ही होप्स ठेवा, 100% ज्या विद्यार्थी मनापासून ह्या गोष्टी करत आहात तर 100% तुम्हाला ते मिळणार आहे. ओके, तर तुम्हाला एक पहा, तुम्हाला माहीत आहे एखादी गोष्ट जर तुम्ही मनापासून मागत असाल ना तर 100% तुम्हाला ती मिळते. ओके, फक्त तुमची प्रबळ इच्छाशक्ती असली पाहिजे, कारण तुम्ही त्याच्यासाठी प्रयत्न देखील केलेले आहात, चांगले स्कोअर केलेला आहात, चांगला मार्क्स तुम्हाला मिळालेले आहे, एज्युकेशन घेतलेलं आहात, तर 100% तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होईल आणि तुम्हाला एखाद्या चांगल्या शाळेवरती शिक्षक म्हणून तुम्ही रुजू होण्याचं तुमचं स्वप्न साकार होणार आहे. तर विद्यार्थी मित्र हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण शिक्षक भरती म्हणा किंवा कुठल्याही नवीन अपडेट्स म्हणा ह्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपलं या चॅनलच्या माध्यमातून चालत असतं. अगदी बिझी शेड्यूलमध्ये देखील मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतो, तर त्यासाठी एक सबस्क्राईब करणं आणि एक लाईक करणं खूप मोठी गोष्ट नाही आहे. तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या टेटधारकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा जेणेकरून त्यांना देखील शिक्षक भरतीच्या सगळ्या प्रोसेस ह्या वेळेत मिळत राहतील आणि ते देखील शिक्षक भरतीच्या कुठल्याही प्रोसेसपासून वंचित राहणार नाहीत. तर विद्यार्थी मित्र हो, thank you so much for watching this video.